पण एक सांगतो, तो चेतन कसाही असो, तो माणूस म्हणून चांगला आहे. तो आज शांत आहे. तो त्याच्या टेन्शनमध्ये काय आहे ते मला पण माहिती आहे. बिचारा, त्याला हेट भेटतो कंटिन्यू. वाईट वाटतं की आपल्याच भावाला हेट भेटतो आहे. मीच जमवलेल्या माणसांमुळे माझ्याच माणसांना त्रास होतो आहे. पण आता काहीच करू शकत नाही, ऑप्शन नाही आहे काय. त्याचं त्यालाच सर्वाईव्ह करणं आहे. फक्त मी एवढंच बोलेल, जमेल तुम्हाला तर त्याला प्रेम द्या, काय असा फोर्स नाही आहे. सगळ्यांना प्रेम द्या रे, काय विषय नाही. मला नाही दिलं तरी चालेल एक वेळ, पण सगळ्यांना द्या. चेतन आहे ना तो पोरगा, त्याचा साथ नका सोडू. त्याचं ना माझं किती भांडण झालं ना तरी तो आहे ना गद्दार नाही आहे, एवढंच बोलेन मी. तो गद्दार नाही होऊ शकत, कधीच नाही होऊ शकत. तो रडलाय जेव्हा मी त्याशी बोलायचो नाही, तो रडत बसायचा मित्रांसमोर आणि तो रडून चिडायचा की माझ्याशी तो बोलत नाही, त्यांनी मला टाकलाय, तो आता मोठा आलाय. हे म्हणजे त्याचं फ्रस्ट्रेशन होतं म्हणून तो ते काढायचा आहे इतरांसोबत. कारण का माहिती, प्रेम असतं ते, दोस्ती अशी असते, दोस्ती मतलबाची नसते, लक्षात ठेवा. मतलबी लोक खूप पाहिली लाईफमध्ये. तो दोस्त आहे, कसाही असो, कसाही असो, तो दोस्त आहे, हे लक्षात ठेवा. कळेल तुम्हाला तुमचं ऑटोमॅटिक.